नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हिवाळ्यात त्वचेची काळजी घेण्यासाठी 20 घरगुती टिप्स. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली म्हणजे आठवड्यातून एक वेळा स्क्रब करा. साखर, मध किंवा कॉफी पावडर आणि नारळ तेल एकत्र करून स्क्रब करा. यामुळे मृत त्वचा निघून जाते व त्वचा मऊ होते. दुसरी म्हणजे फेस वॉश कमी वेळा वापरा. दिवसातून 2 वेळापेक्षा जास्त चेहरा धुणे शक्यतो टाळा. साबणाऐवजी क्रीम बेस फेस वॉश वापरायला सुरुवात करा. तिसरी म्हणजे रात्री नाईट केअर करा. झोपण्याआधी चेहऱ्यावर बदाम तेल, व्हिटॅमिन ई कॅप्सूल वापरा. यामुळे सकाळी चेहरा फ्रेश दिसतो. चौथी म्हणजे घरातही त्वचा कोरडी होते. शक्य असल्यास रूममध्ये पाण्याचे भांडे ठेवा. AC हीटरचा जास्त वापर करू नका. पाचवी म्हणजे मान आणि कोपरे विसरू नका. मान, कोपरे, गुडघे या भागांना जास्त मॉइश्चरायझर करा. हे भाग पटकन काळे व कोरडे होतात. सहावी गोष्ट म्हणजे मेकअप कमी ठेवा. हिवाळ्यात हेवी मेकअप शक्यतो टाळा. हलका क्रीम बेस मेकअप वापरा. सातवी गोष्ट म्हणजे ओठ चावणे टाळा. ओठ वारंवार चावल्याने ते जास्त फाटतात. लिप बाम नेहमी सोबत ठेवा. आठवी म्हणजे चेहऱ्यावर थंड वारा थेट लागू देऊ नका. बाहेर जाताना स्कार्फ, मफलर वापरा. यामुळे त्वचेचे संरक्षण होते. नववी म्हणजे नैसर्गिक फेस पॅक. दही, मध कोरड्या त्वचेसाठी, दूध, मलई आणि हळद ग्लोसाठी. आठवड्यातून हे एक वेळा वापरा. नक्कीच तुमच्या चेहऱ्याला फरक जाणवेल. दहावी म्हणजे भरपूर मॉइश्चरायझर वापरा. अंघोळीनंतर लगेच जाड क्रीम, बॉडी लोशन लावा. चेहऱ्यासाठी ॲलोवेरा जेल, बदाम तेल उपयुक्त आहे. 12वी म्हणजे कोमट पाण्याने आंघोळ करा. फार गरम पाणी वापरू नका. आंघोळीचा वेळ कमीत कमी 10-15 मिनिटेच ठेवा, यापेक्षा जास्त नाही. 13वी म्हणजे साबण योग्य निवडा. माइल्ड केमिकल फ्री साबण वापरा. जास्त फेस येणारे साबण शक्यतो टाळा. 14वी म्हणजे ओटांची काळजी घ्या. रात्री झोपताना ओटांना तूप किंवा खोबरेल तेल लावा. बाहेर जाताना लिप बाम वापरा. 15वी म्हणजे हातापायांची विशेष काळजी घ्या. रात्री पायांना वॅसलीन किंवा तूप लावून सॉक्स घाला. हात फाटत असतील तर ग्लिसरीन किंवा गुलाब पाणी लावा. 16वी म्हणजे भरपूर पाणी प्या. थंडी असली तरी दिवसातून 7-8 ग्लास पाणी पिणे शरीरासाठी आवश्यक असतं. 17वी म्हणजे आहारात बदल करा. ओमेगा 3 असलेले पदार्थ म्हणजेच अक्रोड, तीळ, जवस, हिरव्या पालेभाज्या, फळ, सूप याचा आहारात समावेश करा.
18वी गोष्ट म्हणजे सनस्क्रीन विसरू नका. हिवाळ्यात त्वचेचे नुकसान टाळण्यासाठी SPF असलेले सनस्क्रीन वापरायला सुरुवात करा. 19 म्हणजे कच्चे दूध चमकदार त्वचेसाठी खूप प्रभावी आहे. कच्चे दूध त्वचा मऊ करते. हे वापरण्यास देखील खूप सोपे आहे. एक वाटी कच्चे दूध घ्या आणि त्वचेच्या मृत पेशी काढून टाकण्यासाठी वॉश क्लोथच्या मदतीने चेहऱ्याला लावा. 20 म्हणजे दररोज झोपण्यापूर्वी खोबरेल तेलात थोडं तूप आणि 2 थेंब गुलाब पाणी मिसळा आणि हातापायाला हलक्या हाताने मसाज करा. हा नैसर्गिक मॉइश्चरायझर त्वचेला खोलवर पोषण देतो आणि ओलावा टिकवतो आणि कोरडेपणा लगेच कमी करतो. या सगळ्या टिप्स नियमित पाळल्या तर हिवाळ्यात त्वचा कोरडी, खाजरी आणि फाटलेली होणार नाही. या टिप्स अगदी सोप्या आणि घरगुती आहेत. तुम्ही नक्कीच करून पहा. तुमच्या त्वचेमध्ये तुम्हाला फरक जाणवेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला देखील विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला देखील विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.